नमस्कार मित्रांनो, GK MARATHI यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत काही राज्यघटनेविषयी प्रश्न जे स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि कोणत्याही एक्झामला विचारलेले आहेत आणि अजून परत सुद्धा विचारू शकतात. तर खूप महत्त्वाचे पॉईंट मी या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आजच्या व्हिडिओला आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधानाचा मसुदा कोणी तयार केला आहे? ऑप्शन आहेत अ
पंडित जवाहरलाल नेहरू, ब डॉक्टर राजेंद्र प्रसाद, क आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ड आहे सरदार वल्लभभाई पटेल. यापैकी भारतीय संविधानाचा मसुदा कोणी तयार केलेला आहे? जर प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाचा मसुदा तयार केलेला आहे. तर उत्तर आहे क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना कधी लागू झाली? ऑप्शन आहेत ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, बी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सी आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आणि डी आहे दोन ऑक्टोंबर एकोणीसशे पन्नास. भारतीय राज्यघटना कधी लागू झाली आहे? जर या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर दोन सेकंदामध्ये कमेंट करून नक्की सांगा.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारतीय राज्यघटना ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू झालेली आहे. उत्तर ऑप्शन सी.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण?
ऑप्शन आहे Mahatma Gandhi,
B Pandit Jawaharlal Nehru, C doctor Babasaheb Ambedkar आणि डी आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे
राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. ऑप्शन
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
किती मूलभूत हक्क आहेत? ऑप्शन आहेत ऑप्शन ए पाच, ऑप्शन बी सहा, ऑप्शन सी सात, ऑप्शन डी आठ.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी सहा. भारतीय राज्यघटनेत एकूण सहा मूलभूत हक्क आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारत कोणत्या प्रकारचा देश आहे? ऑप्शन आहेत ए राजेशाही, बी धर्माधिष्ठित, सी समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही व गणराज्य आणि ऑप्शन डी आहे संघराज्य नाही. यापैकी भारत कोणत्या प्रकारचा देश आहे? जर उत्तर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. उत्तर आहे ऑप्शन सी समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही व गणराज्य. भारत हा समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही आणि गराज गणराज्य या प्रकारचा देश आहे. ऑप्शन सी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला मित्रांनो, बघूया पुढचा प्रश्न काय आहे. तर प्रश्न आहे, मूलभूत हक्कांचे रक्षण कोण करतो? ऑप्शन आहेत ए संसद, बी सर्वोच्च न्यायालय, सी राष्ट्रपती, डी राज्यपाल. यापैकी मूलभूत हक्काचे रक्षण कोण करतो? उत्तर आहे ऑप्शन बी सर्वोच्च न्यायालय हे मूलभूत हक्काचे रक्षण करतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यघटनेत राज्यधोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे कशासाठी आहेत? ऑप्शन आहेत न्यायालयासाठी, बी नागरिकांसाठी, सी सरकारासाठी, डी राष्ट्रपतींसाठी. कोणासाठी राज्यघटनेतले राज्यधोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे आहेत? जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. उत्तर आहे सी सरकारासाठी. राज्यघटनेत राज्यधोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे हे सरकारासाठी असतात. ऑप्शन सी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे सरकारासाठी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतामध्ये सार्वभौम सत्ता कोणाकडे आहे? ऑप्शन आहेत ए संसद, बी न्यायालय, सी जनता, डी राष्ट्रपती. आहे ऑप्शन सी जनता. भारतामध्ये सार्वभौम सत्ता ही जनताकडे असते. ऑप्शन सी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, लोकसभेचे अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन आहेत ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी पंतप्रधान आणि डी आहे सभापती. हे यापैकी कोण लोकसभेचे अध्यक्ष असतात?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी पंतप्रधान. लोकसभेचे अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा मित्रांनो. प्रश्न आहे, राज्यघटनेत नागरिकांची मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीत जोडली गेलेली आहेत? ऑप्शन आहेत ए बेचाळीसवी घटना दुरुस्ती, बी आहे चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती, सी आहे बावन्नवी घटना दुरुस्ती आणि ऑप्शन डी आहे एकसष्टवी घटना दुरुस्ती. या चार ऑप्शनपैकी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते सांगा. उत्तर आहे ऑप्शन ए बेचाळीसवी घटना दुरुस्ती. बेचाळीसवी घटना दुरुस्तीमध्ये राज्यघटनेत नागरिकांची मूलभूत कर्तव्ये जोडली गेलेली आहेत. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए बेचाळीसवी घटना दुरुस्ती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय संघ राज्य पद्धतीचे प्रमुख वैशिष्ट्य कोणते? ऑप्शन आहेत ए एकसंध सत्ता, बी केंद्र व राज्य यांच्या सत्ता विभागणी, सी आहे फक्त केंद्र सरकार आणि डी आहे फक्त राज्य सरकार. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए एकसंध सत्ता. भारतीय संघ राज्य पद्धतीचे प्रमुख वैशिष्ट्य आहे एकसंध सत्ता. ऑप्शन ए या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कलम वीस कोणत्या हक्काशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत ए समानतेचा हक्क, ऑप्शन बी स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन सी घटनात्मक उपायांचा हक्क आणि ऑप्शन डी आहे शोषणाविरुद्धचा हक्क. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी स्वातंत्र्याचा हक्क. कलम वीस हे स्वातंत्र्याचा हक्क या हक्काशी संबंधित आहे. ऑप्शन बी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कलम वीस कोणत्या गोष्टीस मनाई करते? ऑप्शन आहेत ए मागील दिनांकापासून शिक्षा, बी मतदानाचा हक्क, सी आहे शिक्षणाचा हक्क आणि डी आहे धर्मस्वातंत्र्य. या ऑप्शनपैकी कलम वीस कोणत्या गोष्टीस मनाई करते? तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए मागील दिनांकापासून शिक्षा. कलम वीस हे मागील दिना दिनांकापासून शिक्षा या गोष्टीस मनाई करते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, डबल जिओपार्डी म्हणजे काय? ऑप्शन आहेत ए दोन गुन्हे करणे, बी एकाच गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा देणे, ऑप्शन सी दोन न्यायालये आणि ऑप्शन डी आहे दोन साक्षीदार.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, एकाच गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा देणे. डबल जिओपार्डी म्हणजे एकाच गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा देणे होय. मित्रांनो, हा आपला शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न आहे, स्वतःविरुद्ध साक्ष देण्यास भाग पाडता येत नाही हे संरक्षण कोणत्या कलमात आहे? ऑप्शन ए कलम एकोणीस, बी कलम वीस, सी कलम एकवीस आणि डी आहे कलम बावीस. तुमच्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी कलम वीस. स्वतःविरुद्ध साक्ष देण्यास भाग पाडता येत नाही हे कलम वीस या कम कलमात आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला की नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यासाठी धन्यवाद.